इस न्यूज के प्रायोजक आर एस एम युनिटी डेव्हलपर्स सिर्फ हजार में बुक करे वन बी एच के फ्लॅट मजरेवाडी सोलापूर सोलापूर महानगरपालिकेची जी, जी नगर महानगरपालिकेची निवडणूक आहे सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज आमचे जे एकशे दोन सदस्य आहेत त्याच्यासाठी वेगवेगळ्या आपल्या ज्या प्रवर्गांचा असल्या आरक्षण आणि महिला आरक्षण यासाठी जे जा सोडत झाली त्यानुसार आज पूर्ण माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार सर्व प्रक्रिया पार पाडून आणि सोडतीची जी पारदर्शक प्रक्रिया आपण ती पार पाडून आज जवळजवळ अनुसूचित जातीसाठी एकूण पंधरा जागा त्यापैकी आठ जागा या महिला प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत त्या मी आता घोषित आहे त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण दोन जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी सत्तावीस जागा आणि त्यापैकी महिलांसाठी चौदा जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि उर्वरित राहिलेले मग एकूण अठ्ठावन्न त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी त्यापैकी अठ्ठावीस जागा आहेत त्या सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत अशा प्रकारे एकूण एकशे दोन जागांसाठी आपण आज आरक्षणासाठी सोडत काढली होती त्यापैकी एक्कावन्न एकूण एकावन्न जागा आहे त्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत तर ही पूर्ण प्रक्रिया पार पडलेले आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यास आमच्याकडे आम्ही आता जास्त या जा पद्धतीने अनाऊन्स केलेले आहे तर पुढचे काही आपल्या जे क वित वेळ दिले त्या विहित वेळेमध्ये लेखी स्वरूपात कुठली प्रक्रियाबाद आक्षेप असेल आम्ही आता ते आमच्या वेबसाईटवर आणि सुद्धा आम्ही आर जे पूर्ण वारंनी आहे जे चार किंवा तीन सदस्यांचं जे काय पोस्टनी आहे आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करत आहोत कुठले आरक्षण असल्या मला लेखी स्वरूपात आमच्याकडं सादर करावं आणि त्यानंतर त्या जे काय आरक्षा का पालेस मग आम्ही लेखी उत्तर देऊन आमच्या गॅजेटमध्ये ही जी पूर्ण प्रक्रिया ती आमच्याकडून ते प्रकाशित केले जाईल आणि जी पुढची काही यानंतर आयोगाचे का जे कपडून निर्देश येतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाईल सर, सर दोन हजार सतरामध्ये इलेक्शन जर का बघितलं आपण तर अनुसूचित जातीच्या सहा सोळा होत्या एस टीच्या दोन एकोणतीस ओबीसी पंचावन्न खुल्या वर्गाच्या पण ह्यावेळेस तुम्ही जी एस सीची एक जागा कमी केली तिथे पंधरा केले के एस सी दोनच ठेवले सत्तावीस ह्या एकोणतीसच्या ठिकाणी सत्तावीस केले आणि पंचावन्नच्या ठिकाणी अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावन्न केले म्हणजे तीन जागा ओपनच्या वाढल्या ती एस सीची जागा आणि ओबीसीच्या दोन जागा तुम्ही म्हणजे छेद असं वाटतं का आपण आपल्या आयोगाचं आपल्याकडे पत्र आलेलं आहे आयोगानं जे काय आपल्याला आरक्षणाची प्रक्रिया दिली होती आणि त्यांनी आपल्याला प्रारूपण मंजूर करून दिलं होतं त्यानुसार त्यांनी जे आयोगानं जे सूचना दिल्या रिटर्न मध्ये सूचना आपल्याला देण्यात येतील तर त्यानुसार त्यात कुठलाही आपला आक्षेप असेल तर आम्हाला ते लेखी स्वरूपात देऊ शकतात आम्ही त्याच्यावर निर्णय परंतु ही जी पूर्ण पूर्ण जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आयोगानं आपल्याला रायटिंगमध्ये जे आम्हाला दिलेलं आहे त्याच्या पूर्ण जे आपल्याला जे पत्र आहे तिथेसुद्धा आम्ही देऊ आरोग्य आयोगानं जी सूचना दिली त्यानुसार पूर्ण प्रक्रिया झालेली आहे कुठलं आपलं कुठलंही म्हणणं असेल तर लेखी स्वरूपात द्या आम्ही त्यांना लेखी उत्तर देऊ काय